नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. शॉर्टकटची पोलखोल. जोही शॉर्टकट आपण डेली देत असतो Instagramवर, फेसबुकवर, युट्यूब शॉर्टवरती, त्या शॉर्टकटची पोलखोल, जो शॉर्टकट आहे त्याचा जन्म झाला कसा, त्याची डिटेल मेथड आज आपण जाणून घेणार आहोत. प्रश्न काय होता माहितीये? प्रश्न हा होता की यम अधिक एक छेद यम कंसाचा वर्ग वजा यम वजा एक छेद यम कंसाचा वर्ग बरोबर काय, या प्रकारचा हा प्रश्न होता. बरोबर आहे. हा काय होता? प्रश्न होता. आणि शॉर्टकटमध्ये मी डायरेक्ट सांगितलं तुम्हाला काय बाळांनो, ताण घ्यायचं नाही, डायरेक्ट त्याचं उत्तर किती पाठ करा, चार पाठ करा. मग चार कसं, तर नीट लक्ष द्या. इथे मी काय करतोय बघा, इथे मी करतोय समजा समजा आता हा जो यम आहे ना, बरोबर, त्याला मी काय म्हणतो ए. यम म्हणजे काय ए, यम म्हणजे काय ए, यम बरोबर ए. आणि हा जो एक छेद यम आहे का, त्याला मी काय म्हणतोय बी. म्हणजे जिथं मला यम दिसेल तिथं मी ए ठेवणार आणि जिथे मला एक छेद यम दिसेल तिथं मी बी ठेवणार. चला बरं, मग हे होणार ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा ए वजा बी कंसाचा वर्ग, बरोबर आहे. मग आता ए अधिक बी कंसाचा वर्ग बैजिक राशीचं सूत्र आहे. कोणती राशी? बैजिक राशी. बैजिक राशीमध्ये ए अधिक बी कंसाचा वर्ग याचं सूत्र आहे ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. आणि त्याच बैजिक राशीत ए वजा बी कंसाचा वर्ग याचं सूत्र आहे ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग, बरोबर आहे. मग इथं ठेवूया आपण, ते ठेवूया म्हणजे कसं बघा, मग हे ए अधिक बी कंसाचा वर्ग याचं हे सूत्र आहे, काय ते ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग आणि वजा वजा जशाल तसं हे आहे ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग. दिसतंय सगळ्यांना? मग आता काय करायचं, नीट बघा, बरोबरचं चिन्ह ए वर्ग जशाला तसं अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग वजा, हे वजामध्ये जाणार वजा ए वर्ग, हे वजा वजा लागणार प्लस दोन ए बी आणि हे वजा वजा होणार म्हणजे वजा बी वर्ग. पटतंय? करेक्ट आहे. मग आता काय होणार सर, तर आता याला सोडवूया. कसं सोडवायचं नीट लक्ष द्या. ए वर्ग आणि ए वर्ग धन आणि ऋण कॅन्सल, बी वर्ग बी वर्ग धन आणि ऋण कॅन्सल, उरलं काय दोन ए बी अधिक दोन ए बी, बरोबर आहे. मग दोन आणि दोन किती होतात चार, म्हणजे किती ए बी, चार ए बी.
चार ए बी. बर, मग आता चार ए बी, ए ची किंमत किती? ए ची किंमत किती मानली आहे? यम. आणि बी ची किंमत किती मानली आहे? एक छेद यम. किमती ठेवून देऊ ए व बी च्या, ए व बी च्या किमती ठेवू, ए व बी च्या किमती ठेवू. मग काय होणार? ए आणि बी च्या किमती ठेवल्या तर चार गुणिले ए ची किंमत किती आहे? ए ची आहे यम, गुणिले बी ची किती आहे? एक छेद यम. म्हणजे यम कटला, यम कटला, बरोबर. राहिलं काय फक्त चार, म्हणजे येणार उत्तर काय? चार. तोच शॉर्टकट मी तुम्हाला सांगितला होता की या प्रकारचा प्रश्न दिसला रे दिसला की डोळे झाकून याचं उत्तर किती येणार? कायमस्वरूपी किती येणार विद्यार्थी मित्रांनो? चार. समजलं सगळ्यांना? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि हो, गणितामध्ये पक्क जर व्हायचं असेल तर आजच जॉईन करायच्यात बॅचेस. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न असेल वर्दी तर आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस, गर्दीतून वर्दी बुद्धिमत्ता, गर्दीतून वर्दी अंकगणित. ज्याला गणिताची भीती वाटते त्यांनी घ्यायची आरंभ वन पॉईंट ओ. आणि महाराष्ट्रात प्रथमच एकलव्य पीवायक्यू, सेपरेट पीवायक्यू ची बॅच लॉन्च केली आहे. या सगळ्या बॅचेस कुठे आहेत माहिती आहे? प्ले स्टोअर वरती. काय करायचं माहिती आहे? डाउनलोड ॲप नाव जायचंय, Kd sir Krishna Didore टाकायचंय, तिथे जे आहे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि या बॅचेस घ्यायच्या आहेत. चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.